नमस्कार.
तुमचा परिचय?
माझं नाव अभिजित हेमंत कांबळे.
हं.
मी बांबर्डे गावात राहतो. विटा सिटीपासून आपलं गाव 5 किलोमीटर अंतरावर आहे. हा माझा Jack pocket size American bully. 4 महिन्याचा असताना ह्याला आणला. ह्याचा जन्म 18 फेब्रुवारी 2023चा हा डॉग आहे.
हं.
एक 17-18 महिन्याचं एज आहे ह्याचं.
पॉकेट साईज का घेतला?
पॉकेट साईज म्हणजे आपल्याला घरामध्ये ठेवण्यासाठी एकदम परफेक्ट साईज आहे.
हं.
घरामध्ये वावरण्यासाठी आणि जास्त असा मेंटेनन्स पण ह्याचा नाही आहे.
नाही का?
हा एक्सेल साईजचा इश्यू कसं ताकदीला जरा जास्त असल्यामुळे.
बाकी डाएट बीट काय असतो?
डाएटमध्ये त्याला बिना तेलाची चपाती, आपली भाकरी आणि अधूनमधून नॉनव्हेज असतं. बॉईल चिकन, म्हणजे चिकनमध्ये कसला मसाला नाही, मीठ नाही, फक्त गरम पाण्यामध्ये उकळलेलं चिकन.
त्याच्यासाठी का?
हो.
आता वैतागलाय का जरा दुपारी उन्हामुळे?
आत्ता जरा दुपारी आपण बाहेर नेल्यामुळे जरा तो दमलेला आहे, कारण की दुपारचं त्याला मी बाहेर नेतच नाही उन्हात कधी.
हं.
सकाळी ते रात्री 2 टाईम. मला वाटतं आणल्यापासून एक महिना त्यानं दमवलं असेल, घरामध्ये थोडं घाण वगैरे केली असेल.
कुठलं?
डाएटमध्ये सकाळी 8:30च्या दरम्यान एक 2 चपाती
हं.
ऑइल नसलेली, दुपारी 1:30 वाजता 2 भाकरी पाण्यामध्ये मिक्स करून, दूध आपण ह्याला काही देत नाही, आणि रात्री संध्याकाळी 2-2.5 भाकरी.
हं. हं. पण तब्येत चांगली झाली आहे ना, तब्येतीबद्दल काय बोलाल?
तब्येतीबद्दल म्हणजे प्रॉपर वर्कआउट आहे आणि मेन म्हणजे त्याच्या जेनेटिक्सवर पण आधीपासूनच डिपेंड आहे थोडंफार.
हं. मीटिंग काय केले?
मीटिंग आजपर्यंत झालेलं नाही आहे.
हां हां हां. आता आलाय ना, मॅच्युअर झालाय प्रॉपर आहे ना?
मॅच्युअर झाला आहे. मी ठरवलं 2 वर्षानंतर ह्याची प्रॉपर मीटिंग करायची.
ओके.